नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपलं कामाला जायचं नियोजन बिघडल्यामुळं पहाटे 5ला उठून पण आपला काहीच फायदा झालेला नाही. उठला फक्त घरच्याचा फायदा झाला. शेरडाही बांधल्यात आपण, बाकीचं काम सगळं घरच्यांनी केले आणि रिलॅक्स आहे घरी. आणखीन परू काय उठले नाही, त्यांचा स्वयंपाक पाणी सगळं झाले. आता आपल्या आंघोळ करून घेतो, बघू मोर्चा. कामाला जायचं कॅन्सल झालं, मग म्हणलं चला घरी बसून काय करायचं आता. आलं मित्रांनो, आता भुईमुग आपला भुईमुग काढून घेतो. काय कोणतं काय ना काम एक होऊन जाईल, काय हाय थोडाफार ते निघेल, टेन्शन तरी जाईल. तेवढंच एक दोन गाण्या निघाले तरी आपल्या शेंगाचं खायचं टेन्शन जाईल ना वर्षाचं. भुईमुग काढता काढता काय झालं लक्षात आलं, वारं शांत आहे आज, आभाळ पण आहे, इस्तू दिसन दिवसा आपल्याला हार्वेस्टरने गहू केलाय, या खत जाळून ह्याच्यात खत टाकायचे. मग आता दिलंय चिथून बघा, तिथे एक आणि इथे एक. लक्ष देतो, अर्ध्याच्या तासात अख्खं जाळून टाकतो, म्हणजे काय होईल, खत भरता येईल आपल्याला, शेणखत, टेन्शन नाही राहायचं. चला तर मग आता हे जाळून घेतो. चितेले सगळीकडून मित्रांनो, कारण आता आटोक्यात आले. वर गोठ होतं तिकडे जाणार नाही अजिबात, काय त्याचा संबंध नाही राहिला. इकडे यांचं जाळ आहे अंकल त्यांचं तर राहिलं आपलं, त्याच्यामुळे बिया नाही. फक्त आपल्या खोसाच आहे बघा, इथं गाई वासरू दिसते का त्याच्या तिथं तेवढा जपायचा, बाकी काहीच अडचण नाही. अंकिताने त्यांनी केले चालू <clears throat> ह्याला भुईमुग काढायला, मला पण जायचे भुईमुग काढायला, पण आता हे काढलं झाल्याशिवाय नाही तिकडे जाता यायचं. <clears throat> बघू आता, चला आता एवढं अख्खं जाळल्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो आता आंघोळी झाली आणि तर ताईचा फोन आला, आता परूला डोस द्यायला न्यायचं. कुठे जायचे बाबू, कुठे जायचं, कुठे जायचं सांग ना, कुठे जायचं? हा मम्मी म्हणते पंप गाडी जायचे, पंप गाडी नाही जायचं. डोस डोस आहे आज परूच्या. चालला आता परूचा मेकअप, आता गावात जातो, डोस आणतो, माघार येतो, पुन्हा भुईमुग काढायला जातो. चला आमचं पिल्लू नटून थटून डोस द्यायला तयार. आता आम्ही चाललो. काय खाऊ आणायचं बाबू? बोलू खाऊ काय आणायचं सांग ना, काय आणायचं खाऊ सांग बरं, काय आणायचं सांग ना. ओ, काय आणायचं? ओ, कोणत्या दुकानात भेटत, कोणत्या दुकानात भेटतो सांग. चला आता डोस. ओ बरं नाही भाऊ, चल मग लय अवघड आहे. आलोय आपण सरकारी दवाखान्यात. अंकिता गेली डोस द्यायला. गव्हर्नमेंटने एवढी एक सुविधा लय भारी केली आपल्याला, फ्रीमध्ये डोस, नाही तर गरिबांचं लय अवघड आहे, एकात कधी भेटला असता. मित्रांनो परीला इंजेक्शन देऊन आणले. बाय बघा लगेच काळा तुकडा आणि पाणी त्याच्यानं उतरून टाकायचं झाले.
जुनी प्रथा, बाकी काय दिष्ट हो नाही कुठं काय नाही म्हणून बघा. आजीची माया. इंजेक्शन दिलंय आता एक कार्टून दिवसभर रडन, नुसतं आरडन, नुसतं आरडन. चला आता जेवण करतो, फार 11 वाजून गेले. मित्रांनो, मी आणि परू झोपलो होतो घरी. अंकितान बाई नाना मळ्यात गेलते, पण परू उठल्यावर राहिना मम्मीशिवाय. नादिवली, खायला दिलं, पाणी दिलं तरी राहिना. मग आता म्हणलं चला परूला आपलं राणं दाखवा आणि तिच्या मम्मीकडं म्हणजे द्यावा किंवा मम्मीलाच घरी बोलावा. आता अंकिताकडे मोबाईल नाही ना, फक्त मलाच आहे. मित्रांनो, शेंगा ह्यांनी उपटून घरी आणल्या, परी रडत होती म्हणून. आणि आता शेंगा तोडायचं काम चालू आहे. गेलो उपटून आणून. हा जावा ना आपण. आता मी गुरं पाणी पाजायला जातो. चला मग आपल्या शेळ्या 6 महिने झाले ह्यांना रानात आपल्याला सोडायच नाही झालं, सवड नाही झाली काहीच नाही. आज होतो घरी, जरा टाइम वेळ होता, म्हणलं चला सोडायला. तर मळ्यात तर जाईनात म्हणून आणखी त्यांनी तीन शेळ्यांना दोघं जण पागायला पळत्यात, तीनदा पळायला आतापर्यंत घरी. काय खाल्लं खायलाच आणले त्यांना, काय लढाई आणले का? पण सवय मोडल्यावर लय अवघड असतं माणसाची, असं नाही तर चित्राबाची. हा मित्रांनो, जवळजवळ आपण 6 महिन्यानंतर शेळ्या सोडल्या. आधी गडीभर केलं बाव असल्यावानी, पण आता बघा कशा खायला तुटवून पडल्यात. अण्णा आणल्यात संग आपलं नाही म्हणून आधार पळत येत ना लय, त्याच्यामुळं निवांत खात्यात आता, काय लोड नाही. नमस्कार मित्रांनो, अण्णांची आज कटिंग करतोय. गावात काय नाही आज जमत नाही, त्यांची तब्येत खराब असल्यामुळे. अण्णाची आज कटिंग करतोय मित्रांनो, त्यांना गावात काय नेता येत नाही, त्यांची म्हणजे तब्येत खराब असल्यामुळे. तर बघा कटिंग मला जमते का नाही बघू आपण. अण्णा काय नाही, अण्णाचा विचार नका करू काय बोलतात ती. चला मग कटिंग काढल्या काढल्या आता डायरेक्ट व्हिडिओ काढतो, तोपर्यंत बाय. मान नाही नाही. फायनली मित्रांनो, अण्णाची कटिंग केली आपल्याला जशी जमन तशी, कारण पर्याय नाही घरी केल्याशिवाय. चला धरला ग, पळ पळ पळ, आलो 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 आलो. अगो बाबू धरला ग. बघा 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 आमच्या लेकीचा खेळ. द्या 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 द्या. अयो किती खुश होते माझं पिल्लू रे. लेकरांना काय अगो बाबू बाबू, चल पा लांब चल. बघा आता कुठं जाते बघू. काय करायचं बाबू? फेका.
कळतंय सगळं. तर, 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 तर. अगं तर, तर. या मित्रांनो जेवायला. आज आपल्या आवडतीचा मसाले भात केलाय, त्याच्यामुळं जेवण करतो, नंतर बघ काय. अण्णा झोपल्या जेवायच्या आधी. मित्रांनो, परीला डोस देऊन आणले पण ताप आली. बघा परू खेळत आहे लेकरू, पण ती गोळी दिली आहे सरकारी डॉक्टरनी. त्यात ते कोर अंकिता पाण्यात करते, इरगाळते आणि पाजावं लागेल. लय ताप आली तरी खेळते माझं पिल्लू. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पडलेला मला एक प्रश्न आहे. मी बरेच व्हिडिओ बघितले, सांगते कावेरी कुठं काय अशा बऱ्याच जाती सांगते, पण त्याला गावरान कुक्कुटपालन म्हणते. ते गावरानमध्ये कसं काय मोठं गावरान म्हणजे आपण जे कोंबड्यापासून पिल्लं काढतात ते का माझ्या मशीनमधून पिल्लं काढते त्याला गावरान कसं काय म्हणता येईल ना? 100% गावरान ते कसं असू शकतं? ह्याच्यात जरा कन्फ्युजन आहे. आणि प्रत्येकजण जे कोंबडी पालन करतो ते शेड बांधून एवढ्या कोंबड्या बसून तो पिल्लं काढू शकत नाही, तो मशीनद्वारे तयार झालेली पिल्लं जाणतोय. मग ते गावरानमध्ये कसं काय मोडतात? पण ती जर गावरानमध्ये मोडतात तर मग हे कोंबड्या बसून पिल्लं काढलेली हे कशात मोडतात? हा लय मोठा मला प्रश्न आहे. याचं उत्तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की द्या अशी आशा बाळगतो. चला मित्रांनो, आयुष्यात आपल्या प्रॉब्लेम काय सुटणार नाहीत, त्याच्यामुळे काही काळजी करायची नाही. संध्याकाळ झाली, दोन घास सुखाने भेटतात. आपण शेतकरी असल्यामुळे आपल्याला पहावं लागत नाही खायसाठी कधीच, त्याच्यामुळे दोन घास खायचं आणि निवांत झोपायचं. गुड नाईट. चला भेटू उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू उद्याच्याला आपल्या आयुष्यात काय होतंय ती. तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, मला वाटलं आता इथंच गुड नाईट होऊन, पण कशाची 10 वाजता एक थेंब पडला. बघा ही तासभर झालं कागद झाकीत होतो, लय अवघड आहे. हिला पावसाने अवकाळ हंगाम नाही येतच म्हणतात, येऊ नाही तर जाऊ जाऊ द्या. चला झाकले कागद. आणि आणखी एक पंगा झाला, जाताना गाडीवर गेलो आणि गाडी चावीच हरवली.